सोशल मीडियावरती एका रुग्णालयातील धक्कादायक व्हिडिओ समोर येत आहे. एका दिव्यांगाला या ठिकाणी बाहेर जाण्यासाठी साधी व्हीलचेअर किंवा स्ट्रेचर देखील दिसत नाहीये. तो रुग्ण हाताचा आधार घेऊन जमिनीवरती सरकत सरकत पुढे जातोय. हा धक्कादायक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. सरकारी रुग्णालयातील अवस्था दर्शवणारा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. रुग्णाला वॉर्डमधून बाहेर घेऊन येण्यासाठी रुग्णालयाकडे व्हीलचेअर नसल्याचं समोर आलंय. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला. हा व्हिडिओ पुण्यातील सरकारी रुग्णालयातील असल्याचा दावा केला जातोय. एक रुग्ण दिव्यांग रुग्ण आहे. रुग्णाच्या एका पायाला दुखापत झाली असून त्याच्या एका पायाला पट्टी बांधलेली आहे. हा रुग्ण दोन पायावर उभा देखील होऊ शकत नाहीये, तरीही त्याला व्हीलचेअर किंवा स्ट्रेचर दिलेलं नाहीये. रुग्णाला जमिनीवर बसून सरकत सरकत पुढे जावं लागतंय. दोन्हीही हात आणि एका पायाच्या मदतीने तो जमिनीवर पुढे पुढे सरकताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा रुग्ण अपघातात पाय गमावल्यानंतर उपचारासाठी आला होता. त्याच्यावर उपचार करण्यात आले, पण रुग्णाला डिस्चार्ज दिल्यानंतर बाहेर सोडण्यासाठी तिथे व्हीलचेअर उपलब्ध नव्हती. Bureau report, news mall eighteen. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.